वणी पोलिसांचा तडाखा, कोंबडा जुगार अड्ड्यावर छापा, सहा जण अटकेत. वणी पोलिसांनी कुंभारखणी क्वार्टर परिसरात सुरू असलेल्या कोंबडा जुगाराच्या अड्ड्यावर धाड टाकून सहा आरोपींना अटक करत एक लाख चार हजार एकशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी वणी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांच्या आदेशाने करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक सुयोग महापुरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने छापा टाकला. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये कैलास जगन पेंदोर राहणार सुर्ला, धर्मा किसन पळचाके राहणार सुर्ला, उत्तम बोडकाजी ठाकरे राहणार वेगाव, ऋषभ गजानन खुसपुरे राहणार कोलगाव, शंकर शामराव वराटे राहणार मारेगाव व रमेश हिरामन झाडे राहणार गणेशपूर यांचा समावेश आहे. या कारवाईत रोख रक्कम, तीन कोंबडे, चार मोबाईल फोन, एक दुचाकी व इतर साहित्य जप्त करण्यात आले असून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा ब व बारा क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.